shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्यात संकष्टी चतुर्थी येत असते, पण अंगारकी संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व दिलं जातं. जेव्हा कृष्ण पक्षातील चतुर्थी मंगळवारी म्हणजेच गणपती बाप्पांच्या वाराच्या दिवशी येते, त्याला अंगारकी असे म्हणतात. मंगळवार हा गणपती बाप्पांना समर्पित असून त्या दिवशी येणाऱ्या संकष्टीचे व्रत केले तर गणपती बाप्पांची पूजेत मंगळाचा प्रभाव वाढतो. तसेच अंगारकी संकष्टी चतुर्थीला जी व्यक्ती व्रत आणि उपवास करते त्याच्या मनातल्या प्रत्येक मनोकामना पूर्ण होतात. गणपती बाप्पांची कृपा आपल्यावर प्राप्त होते. ज्यांना नियमितपणे संकष्टी चतुर्थीचं व्रत करणं शक्य होत नाही ते अंगारकी चतुर्थीचा उपवास आणि व्रत आवर्जून करतात. अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने 21 संकष्टी केल्याचं पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होतं. त्याचबरोबर आपल्या मनातल्या प्रत्येक मनोकामनासुद्धा पूर्ण होतात. या दिवशी आपल्याला व्रत तर करायचं, उपवास तर करायचं, पण त्याचबरोबर ह्या व्रतकथेचं पठण किंवा श्रवणसुद्धा करायचं. केवळ श्रवण केल्याने सुद्धा आपल्या मनातल्या प्रत्येक मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करतात. म्हणूनच व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. या कथेनुसार भारद्वाज महर्षी यांच्या सल्ल्यानुसार सूर्यदेवाचा पुत्र सवन याची पृथ्वीदेवीने 7 वर्ष देखभाल केली. त्यानंतर पुत्र सवनला ती महर्षीकडे घेऊन गेली. महर्षींनी आनंदित होऊन सवनचा स्वीकार केला. त्याचा उपनयन सोहळा करून त्याला वेद आणि शास्त्रात पारंगत केले. महर्षींनी सवनला गणपती मंत्राची दीक्षा दिली आणि गणपतीची उपासना करण्यास सांगितले. सवनने गंगेच्या काठावर जाऊन श्री गणेशाचे ध्यान केले. हजारो वर्ष अन्न पाणी न घेता मंत्राचा जप केला. सवनची कठोर तपस्या पाहून माघ कृष्ण चतुर्थीला जेव्हा चंद्र उगवतो तेव्हा गणरायाने 8 हाताच्या रूपात सवनला दर्शन दिले. तो दिवस अंगारकी संकष्टी चतुर्थीचा होता. विविध शस्त्रांनी सजलेले हजार सूर्यापेक्षा अधिक तेजस्वी असं गणपती बाप्पांचं रूप पाहून सवन गणपती बाप्पासमोर नतमस्तक झाला. त्याने गणरायाची भरभरून स्तुती केली. गणपतीने सवनला वरदान मागण्यास सांगितले. त्यावेळी स्वर्गातील देवासह अमृत पिण्याची परवानगी द्यावी आणि तिन्ही लोकांमध्ये त्याचे नाव मंगल म्हणून प्रसिद्ध व्हावे अशी विनंती सवनने केली.
गणरायाने स्मित हास्य करत सवनची इच्छा पूर्ण केली, तसेच त्याचे नाव अंगारकी ठेवले आणि घोषित केले की ही चतुर्थी अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखली जाईल आणि जो कोणी अंगारकी चतुर्थीचे व्रत करेल त्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. तुम्ही जर अंगारकी संकष्टीचे व्रत केले तर 21 संकष्टी केल्याचे फळ प्राप्त होईल. या चतुर्थीमुळे तुमच्या मनातल्या प्रत्येक मनोकामना हा गणपती बाप्पा पूर्ण करतील. गणपती बाप्पाकडून वरदान प्राप्त झाल्यानंतर सवन मंगळ म्हणून ओळखू जाऊ लागला. त्याने एक भव्य मंदिर बांधले आणि गणपतीची 10 हाताची मूर्ती स्थापित केली. त्याचे नामकरण मंगलमूर्ती असे केले. श्री गणेशाच्या या रूपाची जो कोणी पूजा करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. पृथ्वीपुत्राने अंगारकी चतुर्थीचे व्रत पाळले आणि परिणामी स्वर्ग आणि शाश्वत आनंदाची प्राप्ती त्याला झाली. म्हणूनच प्रत्येकाने अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत करायचं, त्याचबरोबर ह्या व्रतकथेचं पठण किंवा श्रवण करायचं. असं केल्याने सुद्धा आपल्या मनातल्या प्रत्येक मनोकामना पूर्ण होतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.